नमस्कार. आज आपण आहोत कुरुक्षेत्राच्या रणांगणावर, अर्थात वैचारिक पातळीवर.
हो, आणि आपल्यासमोर आहे Dnyaneshwari.
बरोबर. संत ज्ञानेश्वर महाराजांची सार्ध Dnyaneshwari. आणि आपण पाहणार आहोत दुसरा अध्याय, सांख्ययोग. म्हणजे तो क्षण जिथे अर्जुन, एक महान योद्धा, आपल्याच माणसांविरुद्ध लढायला नकार देतोय. अगदी खचून गेलाय तो.
हो, तर आज आपण अर्जुनाची ती जी काही मानसिक अवस्था आहे आणि भगवान श्रीकृष्णाने त्याला सुरुवातीला काय सांगितलं, काय उपदेश केला, ज्ञानेश्वरांनी ते कसं मांडलंय, हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
एका योद्ध्याच्या मनात एवढा गोंधळ का? आणि मग त्यातून बाहेर कसं पडायचं?
अगदी ह्याच गोष्टींवर आपण आज बोलूया.
चला तर मग सुरुवात होते संजयच्या बोलण्यानं. तो धृतराष्ट्राला सांगतोय सगळं.
काय सांगतोय तो?
की अर्जुन कसा एकदम म्हणजे शोकाने व्याकुळ झालाय, त्याचं हृदय अगदी द्रवलंय. ज्ञानेश्वर महाराज उपमा देतात, जणू पाण्यात मीठ विरघळावं किंवा वाऱ्यानं ढग विरून जावेत, तसा तो विरघळलाय.
अरे बापरे, चिखलात रुतलेल्या राजहंसासारखा झालाय असंही म्हटलं ना?
हो, बरोबर.
आता हे बघून श्रीकृष्ण काय म्हणतात?
श्रीकृष्ण थोडे म्हणजे त्यांना आश्चर्य वाटतं. ते विचारतात, अरे अर्जुना, हे काय? या वेळेला युद्ध ऐन रंगात आलेलं असताना हे असं वागणं तुला शोभतं का? जरा विचार कर, तू कोण आहेस, तुझा पराक्रम काय आहे?
हो, ज्ञानेश्वर इथे आठवण करून देतात त्याच्या पराक्रमांची. शंकराबरोबर युद्ध जिंकलं त्याने.
हो, निवात कवचांचा नाश केला, गंधर्वांना हरवलं. म्हणजे तिन्ही लोकांमध्ये ज्याचा दबदबा आहे तो अर्जुन असा कसा करतोय?
आणि मग कृष्ण काही भन्नाट प्रश्न विचारतात ना?
हं?
म्हणजे उपमा.
हो हो.
विलक्षण आहेत त्या. अरे, अंधार कधी सूर्याला गिळू शकतो का?
नाही.
वारा कधी ढगांना घाबरतो का?
शक्यच नाही.
अमृताला कधी मरण येतं का?
नाही.
किंवा लाकूड अग्नीला जाळू शकतं का?
नाही.
मीठ पाण्याला विरघळवतं की पाणी मिठाला?
पाणी मिठाला.
बेडूक सापाला गिळू शकतो किंवा कोल्हा सिंहावर हल्ला करू शकतो?
नाही, कधीच नाही.
मग कृष्ण म्हणतात, अर्जुना, तुझे हे आत्ताचं वागणं आहे ना, ते इतकंच अस्वाभाविक आहे.
काय जबरदस्त युक्तिवाद आहे.
म्हणूनच ते त्याला म्हणतात, अरे सावध हो, हा मूर्खपणा सोड आणि धनुष्य उचल. युद्धाच्या वेळी अशी दया, अशी करुणा काही कामाची नाही.
उलट नुकसानच होईल.
हो, कीर्ती जाईल, परलोकात गती मिळणार नाही. आणि हे जे तुझे आप्त आहेत, नातेवाईक आहेत, हे का आत्ताच आठवलं का? आधी माहीत नव्हतं?
बरोबर.
हा मोह आहे, हृदयाचं दुबळेपण आहे आणि क्षत्रियाला हे शोभत नाही, हे अधोगतीला नेईल.
पण एवढं ऐकून अर्जुन लगेच तयार होतो का? नाही होत.
नाही, अजिबात नाही. तो उलट प्रतिवाद करतो. तो म्हणतो, देवा, तुम्ही याला युद्ध म्हणताय, पण ही तर फार मोठी चूक होते आपल्या हातून.
त्याचा मुद्दा काय आहे?
त्याचा मुद्दा आहे भीष्म आणि द्रोणाचार्य.
तो म्हणतो, ज्या गुरुजनांना, ज्या आजोबांना, आचार्यांना आपण पूजायला हवं, त्यांच्यावर मी बाण कसे चालवू?
विशेषतः द्रोणाचार्यांबद्दल त्याला खूप आदर आहे.
प्रचंड आदर. ज्ञानेश्वर सांगतायत, अर्जुन म्हणतो की त्यांचं मन समुद्रापेक्षा खोल आहे, आकाशापेक्षा विशाल आहे, त्यांची माया आईसारखी आहे, ते विद्येचे सागर आहेत. अशा पूजनीय व्यक्तींना मारून जे राज्य मिळेल, जे सुख मिळेल, ते रक्ताने माखलेलं असेल. त्यापेक्षा तर मी भीक मागून जगेन किंवा जंगलात जाईन.
म्हणजे तो टोकाची भूमिका घेतोय.
हो, हे रक्ताने माखलेले भोग कसे घेऊ मी, असा त्याचा प्रश्न आहे.
पण याचा कृष्णावर काही परिणाम होतोय का?
नाही, श्रीकृष्ण शांत आहेत. हे बघून अर्जुन थोडा, काय म्हणतात त्याला, गोंधळतो, थोडा घाबरतो सुद्धा. आणि मग तो म्हणतो, देवा, माझ्या मनात इतका गोंधळ झालाय की मला योग्य काय, अयोग्य काय हेच कळत नाहीये. जसं डोळ्यावर पडळ आलं की दिसत नाही ना, तसं झालंय माझं.
हो.
माझं मन भ्रमानं ग्रासलंय. आता तूच सांग, माझं खरं हित कशात आहे.
म्हणजे आता तो पूर्णपणे शरण आलाय.
अगदी शरणागती पत्करतोय तो. म्हणतोय, तू माझा सखा, गुरु, पिता, देव सगळं काही आहेस. तूच मार्ग दाखव. कारण तुझ्या उपदेशाशिवाय माझा हा मोह जाणार नाही. मला पृथ्वीचं राज्य मिळालं, इंद्राचं पद मिळालं, तरी हा शोक काही संपणार नाही.
काय सुंदर म्हटले, जसं फक्त परमामृतच मृत्यू टाळू शकतं, तशी तुझी कृपाच मला वाचवेल.
बरोबर. इथे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की अर्जुनाला मोहरूपी काळसर्पानं दंश केलाय आणि आता श्रीकृष्णरूपी गारुडीच त्याला वाचवणार आहे.
वा, श्रीकृष्ण रूपी मेघ आता ज्ञानाचा वर्षाव करेल.
पण इतकं होऊनही अर्जुन पुन्हा काय म्हणतो?
तो पुन्हा म्हणतो, मी लढणार नाही, आणि शस्त्र खाली ठेवून शांत बसतो.
हे बघून श्रीकृष्णालाही आश्चर्य वाटतं. ते विचार करतात, याला कसं समजावं आता. म्हणजे जसा एखादा वैद्य असतो ना, जो अगदी असा असाध्य रोगावर खात्रीशीर उपाय शोधून काढतो, तसे श्रीकृष्ण आता विचार करू लागतात की याच्या या मोहावर काय उपाय करावा.
हां. मग श्रीकृष्ण बोलायला लागतात, थोडे कठोरपणे पण.
पण त्यात आईची माया आहे. जसं कडू औषध असतं, पण ते आरोग्यासाठी चांगलं असतं. आणि ज्यांची करायला हवी त्या करत नाहीयेस. तू स्वतःलाच ओळखत नाहीयेस अजून आणि कौरवांसाठी शोक करतोयस.
आणि मग तो मूलभूत प्रश्न विचारतात श्रीकृष्ण.
कोणता?
अरे, हे जग काय तुझ्यामुळे चालतं? जन्म आणि मृत्यू काय तू निर्माण केले आहेस का?
बरोबर. हे तर अनादी काळापासून चालू आहे. येतं जातं, मग तू का उगाच शोक करतोस?
जे ज्ञानी असतात, विवेकी असतात, ते जन्ममृत्यूसाठी शोक करत नाहीत.
नाही करत, कारण त्यांना माहीत असतं की हे स्वाभाविक आहे, ही काय भ्रांती नाहीये.
आणि मग श्रीकृष्ण येतात त्या महत्वाच्या मुद्द्यावर, आत्मा आणि शरीर.
हो, ते म्हणतात, अरे मी, तू, हे सगळे राजे, आपण सगळे आधीही होतो, आत्ताही आहोत आणि पुढेही असणार आहोत.
म्हणजे कसे?
फक्त हे देह बदलतात, आत्मा तोच राहतो.
ज्ञानेश्वरांनी इथे छान उदाहरणं दिली आहेत ना.
हो, जशा समुद्रात लाटा येतात आणि जातात, पण समुद्र तोच राहतो.
किंवा आपलं बालपण, तारुण्य, म्हातारपण येतं जातं, पण आपण तेच असतो. तसंच आत्मा एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जातो, पण आत्मा तोच असतो. तो अविनाशी आहे.
म्हणजे आपण जे पाहतो, शरीराचा जन्म, शरीराचा मृत्यू, हा आत्म्याचा जन्म किंवा मृत्यू नाहीये.
नाही, आत्मा तर नित्य आहे, म्हणजे नेहमी असणारा. श्रीकृष्ण म्हणतात, त्याला शस्त्र कापू शकत नाहीत,
पाणी भिजवू शकत नाही,
अग्नी जाळू शकत नाही,
वारा सुकवू शकत नाही.
तो अचल आहे, शाश्वत आहे, सगळीकडे आहे. शरीर मात्र नाशवंत आहे, ते जाणारच.
ज्ञानेश्वरांनी हे समजवायला आणखी उदाहरणं दिली आहेत. स्वप्नातलं राज्य जागं झाल्यावर खरं नसतं.
बरोबर. किंवा आरशात आपलं प्रतिबिंब दिसतं, ते नाहीसं झालं म्हणून आपण नाहीसे होत नाही.
किंवा एखादा मठ म्हणजे इमारत पाडली तरी आतली जी पोकळी असते, आकाश, ते तसंच राहतं.
अगदी तसंच शरीर गेलं तरी आत्मा तसाच राहतो.
आणि ती कपड्यांची उपमा तर सगळ्यात सोपी आहे.
हो, जुने कपडे टाकून आपण नवीन घालतो, तसा आत्मा जुना देह टाकून नवीन धारण करतो.
म्हणून हे जे अर्जुनाच्या मनात आहे की मी मारणार आणि हे मरणार,
हा भ्रम आहे. आत्मा मारला जात नाही आणि आत्मा मरतही नाही. त्यामुळे या देहांसाठी शोक करणं योग्य नाही.
आता कृष्ण अजून एक युक्तिवाद करतात. ते म्हणतात, ठीक आहे, समजा क्षणभर आपण मानलं की आत्मा पण जन्मतो आणि मरतो.
तरी सुद्धा शोक करणं योग्य नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
असं का?
कारण जन्म आणि मृत्यू हे अटळ आहेत, ते होणारच. ज्ञानेश्वर म्हणतात, हे चक्र कसं आहे तर गंगेच्या प्रवाहासारखं आहे, अखंड चालू आहे.
किंवा सूर्य उगवतो, मावळतो.
तसं.
बरोबर.
किंवा रहाटगाडगं कसं फिरत राहतं, तसं हे चक्र चालूच आहे. जे जन्माला येतं ते नष्ट होणारच आणि जे नष्ट होतं ते पुन्हा जन्माला येणारच.
अगदी. महाप्रलयाच्या वेळी तर तीनही लोक नष्ट होतात, मग या लढाईतल्या मरणाची काय एवढी चिंता?
बरोबर. जे अटळ आहे त्यासाठी शोक कशाला करायचा? आणि मग ते अजून एका पातळीवर जातात. हे जे दिसणारं रूप आहे ते सुद्धा खरं नाहीये, असं काहीसं.
हो, श्रीकृष्ण म्हणतात, हे सगळे जीव जन्माला येण्यापूर्वी कुठे होते माहीत नाही, म्हणजे अव्यक्त होते.
हां.
आणि मेल्यानंतर कुठे जातील माहीत नाही, पुन्हा अव्यक्त होतील.
म्हणजे फक्त मध्येच दिसतात.
हो, हे मधलं व्यक्त रूप कशामुळे दिसतं? तर मायेमुळे. जसं आपल्याला झोपेत स्वप्न दिसतं किंवा आकाशात ढग दिसतात आणि जातात, जे मुळात नव्हतंच आणि पुढे राहणार नाहीये, त्यासाठी आत्ता रडण्यात काय अर्थ आहे?
हां. हां. खरंय.
आणि हे जे खरं तत्व आहे, जे अविनाशी आहे, जे चैतन्य आहे, त्यासाठीच तर योगी, मुनी तप करतात, ध्यान लावतात, सगळं सोडून देतात.
हं.
ते चैतन्य तर सगळीकडे आहे आणि ते कधीच नष्ट होत नाही.
हं.
मग शोक कशाचा?
आता एवढं तत्वज्ञान सांगितल्यावर श्रीकृष्ण येतात अर्जुनाच्या कर्तव्यावर, स्वधर्मावर.
बरोबर. ते म्हणतात, अरे तू तुझा स्वधर्म विसरलास की काय? क्षत्रिय आहेस तू आणि क्षत्रियासाठी युद्धासारखा दुसरा श्रेष्ठ धर्म नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, विशेषतः जेव्हा ते युद्धधर्मासाठी असेल.
पण हे स्वधर्म म्हणजे नक्की काय? थोडं स्पष्ट कराल का?
स्वधर्म म्हणजे आपल्या वर्णानुसार ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि आपल्या आश्रमस्थितीनुसार ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास जे विहित कर्तव्य आहे ते करणं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जर आपण आपला स्वधर्म प्रामाणिकपणे पाळला तर त्याला कधीच दोष लागत नाही, उलट पुण्य मिळतं. जसं रस्त्याने नीट चाललं तर अपघात होत नाही किंवा दिव्याच्या प्रकाशात ठेच लागत नाही.
आणि अर्जुनासाठी, क्षत्रियासाठी स्वधर्म काय आहे?
युद्ध करणं, विशेषतः अन्यायाविरुद्ध. श्रीकृष्ण म्हणतात, अरे हे युद्ध तर तुझ्यासाठी स्वर्गाचं दार उघडण्यासारखं आहे किंवा कीर्ती मिळवण्याचीही मोठी संधी आहे.
अशी संधी भाग्याने मिळते.
हो, पण जर तू पाठ फिरवलीस, जर तू हा स्वधर्म सोडलास तर श्रीकृष्ण सांगतात, पहिलं म्हणजे जगात तुझी अपकीर्ती होईल.
तर काय होईल?
लोक म्हणतील अर्जुन भ्याला.
अरे बापरे!
तुझ्या पराक्रमी पूर्वजांची सगळी कीर्ती धुळीला मिळेल आणि तुला महापाप लागेल. ज्ञानेश्वर म्हणतात, स्वधर्म सोडला तर काय अवस्था होते? जशी पतिव्रतेने आपला धर्म सोडला तर तिची होते, किंवा रणांगणात मेलेल्या शवाची जशी विटंबना होते तशी अवस्था होईल.
आणि शत्रू काय म्हणतील?
तेच म्हणतील, भ्याला म्हणून पळाला. श्रीकृष्ण म्हणतात, अरे तुझा पराक्रम एवढा मोठा आहे की तुझं नाव ऐकूनच हे कौरव अर्धे मेले आहेत. सिंहाची गर्जना ऐकून हत्ती जसा घाबरतो तसे ते तुला घाबरले आहेत. आणि अशा वेळी जर तू लढलाच नाहीस आणि परत गेलास तर ते तुझा किती अपमान करतील, तुझी निंदा करतील. त्यापेक्षा शौर्यानं लढून मेलेलं काय वाईट?
म्हणजे पर्यायच ठेवला नाही हे कारण?
अजिबात नाही. ते स्पष्ट सांगतात, दोनच गोष्टी शक्य आहेत. एक, तू जिंकशील आणि पृथ्वीचं राज्य भोगशील.
आणि दुसरं?
दुसरं म्हणजे लढताना तुला वीर मरण आलं तर तू थेट स्वर्गात जाशील. म्हणून आता जास्त विचार करत बसू नकोस. उठ, तुझं धनुष्य उचल आणि युद्धाला तयार हो.
इथपर्यंत कृष्णाने आत्म्याबद्दल सांगितलं, स्वधर्माबद्दल सांगितलं. आता ते एका नवीन पण अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे वळतायत. कर्म कसं करावं?
बरोबर. यालाच बुद्धियोग किंवा निष्काम कर्मयोग असं म्हटलंय. हा गीतेचा गाभा आहे असं म्हणायला हरकत नाही.
काय आहे हा बुद्धियोग?
श्रीकृष्ण सांगतात, आपला स्वधर्म म्हणून जे कर्म आपण करतो त्याला पाप लागत नाही, उलट त्याने पापण नष्ट होतात.
मग अडचण कुठे येते?
अडचण तेव्हा येते जेव्हा आपण ते कर्म फळाच्या अपेक्षेने करतो. म्हणजे मी हे केलं तर मला हे मिळालं पाहिजे, ही भावना.
ज्ञानेश्वर इथे ती अमृताबरोबर विष घेतल्याची उपमा देतात ना?
हो, किती छान आहे ती. अमृत प्यायल्याने माणूस अमर होतो, पण त्यात विषाचा एक थेंब जरी मिसळला तर तेच अमृत मारक ठरतं. तसंच कर्म स्वतःहून चांगलं असलं तरी फळाची अपेक्षा त्याला बांधणारं ठरवते.
म्हणजे कर्म करायचं पण फळाची अपेक्षा नाही ठेवायची.
अगदी. कर्तव्य म्हणून कर्म करायचं, स्वधर्म म्हणून करायचं, फळाची आशा पूर्णपणे सोडून द्यायची.
आणि मग सुख दुःख, लाभ हानी
या सगळ्या द्वंद्वांमध्ये समान राहायचं. यश मिळालं तर हुरळून जायचं नाही, अपयश आलं तरी खचायचं नाही. जयपराजय समान मानायचा, यालाच समत्व म्हटलं आहे. जी काही परिस्थिती येईल ती शांतपणे स्वीकारायची.
अशी वृत्ती ठेवली तर?
तर कर्माचं बंधन लागत नाही. माणूस कर्म करूनही त्यात अडकत नाही.
हा बुद्धियोग इतका महत्वाचा काय आहे? याचे फायदे काय?
श्रीकृष्ण म्हणतात, हा योग ज्याला साधतो तो कर्मबंधनातून मुक्त होतो. ज्ञानेश्वरांची उपमा पुन्हा आठवते. जसं वज्रकवच घातलेला योद्धा असतो ना, त्याच्यावर कितीही शस्त्रांचा वर्षाव झाला तरी तो सुरक्षित राहतो आणि शेवटी विजयी होतो. तसंच या बुद्धियोगाने युक्त असलेला माणूस जगात राहून सगळी कर्म करून सुद्धा अलिप्त राहतो, बंधनात अडकत नाही.
म्हणजे त्याला जगातली सुख पण मिळतात आणि मोक्ष पण.
हो, ऐहिक सुख टिकून राहतं आणि परमार्थाचा, मोक्षाचा मार्गही खुला होतो.
ही बुद्धी नक्की आहे तरी काय? म्हणजे एखादी शक्ती आहे की दृष्टिकोन आहे?
हा एक विशेष प्रकारचा दृष्टिकोन, एक समज आहे, जी आपल्याला पुण्य आणि पाप या संकल्पनांच्या पलीकडे घेऊन जाते. ही बुद्धी फार सूक्ष्म आहे, निश्चल आहे आणि त्रिगुणांच्या पलीकडची आहे, सत्वरजतम. हिचा अगदी थोडासा अंश जरी प्राप्त झाला ना, तरी मोठ्यातलं मोठं भय म्हणजे संसार भय नाहीसं होतं. जशी दिव्याची लहानशी ज्योत अंधार दूर करते तसं.
आणि या बुद्धीचं अंतिम ध्येय काय?
फक्त आणि फक्त ईश्वर प्राप्ती. जशी नदी कितीही वाकडी तिकडी गेली तरी शेवटी समुद्रालाच मिळते, तशी ही बुद्धी शेवटी परमात्म्याकडेच घेऊन जाते.
याच्या विरुद्ध जी बुद्धी असते, म्हणजे जी फळाच्या अपेक्षेत अडकलेली असते, तिचं काय होतं?
श्रीकृष्ण म्हणतात, अशी बुद्धी अनेक फाट्यांमध्ये विभागलेली असते. ती कधी स्वर्गसुखाकडे धावते, कधी सांसारिक भोगांकडे, कधी अजून कशाकडे. असे लोक वेदांचा आधार घेतात, पण त्यातल्या कर्मकांडाच्या भागावरच जास्त लक्ष देतात. यज्ञ करतात, मोठी मोठी कर्म करतात.
कशासाठी?
स्वर्गसुख मिळावं म्हणून. ते विधी अगदी काटेकोरपणे पाळतात, पण त्या कर्माचा जो खरा भोक्ता आहे, म्हणजे परमात्मा, त्यालाच विसरून जातात.
म्हणजे हे तर
ज्ञानेश्वर म्हणतात, हे म्हणजे कापराच्या मोठ्या राशीला आग लावण्यासारखं आहे, किंवा उत्तम पक्वान्न बनवून त्यात विष कालवण्यासारखं आहे, किंवा अमृताचा घडा समोर ठेवलाय आणि तो लाथेने उडवण्यासारखा आहे.
अरे रे रे.
म्हणजे एवढं पुण्य मिळवून ते सगळं वाया घालवतात.
हो, ते पुण्य स्वर्गभोगात संपवतात आणि पुण्य संपलं की पुन्हा जन्ममृत्यूच्या चक्रात, आत्मसुखाला मात्र मुकतात.
याचा अर्थ वेद चुकीचे आहेत किंवा कर्मकांड करू नये असं कृष्ण म्हणत आहेत का?
नाही, तसं नाही. वेद चुकीचे नाहीत, पण वेद त्रिगुणात्मक आहेत असं श्रीकृष्ण सांगतात. म्हणजे त्यात तिन्ही गुणांशी संबंधित गोष्टी आहेत. उपनिषदांसारखा भाग सात्विक आहे, जो ज्ञानाबद्दल सांगतो. तर कर्मकांडाचा भाग, जो स्वर्ग वगैरे फळांबद्दल सांगतो, तो राजसिक तामसिक असू शकतो. श्रीकृष्ण म्हणतात, तू या तिन्ही गुणांच्या पलीकडे जा.
मी आणि माझं हा भाव सोड असंही म्हणतात.
हो, आणि आत्मसुखात स्थिर हो. वेदांमध्ये ज्ञान खूप आहे, पण आपल्याला जेवढं गरजेचं आहे, जे आपल्या हिताचं आहे, तेवढंच घ्यावं.
जसं तहान लागल्यावर आपण गरजेपुरतंच पाणी पितो तसं.
अगदी. किंवा सूर्य उगवल्यावर अनेक रस्ते दिसतात, पण आपण आपल्या ध्येयाकडे जाणाऱ्या एकाच रस्त्याने जातो, तसं ज्ञानी करतात.
तर मग अर्जुनानं काय करावं?
श्रीकृष्ण पुन्हा सांगतात, तुला तुझं स्वकर्म म्हणजे युद्ध हे केलंच पाहिजे, ते टाळू नकोस.
पण
पण फळाची आशा करू नकोस. वाईट कर्मांपासून दूर राहा आणि जे चांगलं कर्म करशील त्याचा अहंकार बाळगू नकोस.
कर्म करायचं पण फळाची आसक्ती सोडायची.
हो, योगयुक्त होऊन कर्म करायचं. यश मिळालं तर हुरळून जायचं नाही, अपयश आलं तर खचायचं नाही. ही जी समत्व बुद्धी आहे, हीच योग आहे.
आणि हे कर्म?
ते ईश्वराला अर्पण करायचं. मी केलं असं नाही, तर ईश्वराने माझ्याकडून करून घेतलं या भावनेनं.
या बुद्धियोगाचा फायदा काय होतो शेवटी?
हा बुद्धियोग सकाम कर्मापेक्षा, म्हणजे फळाची अपेक्षा धरून केलेल्या कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे, कारण याच्यामुळे माणूस पाप पुण्याच्या बंधनातून सुटतो.
जन्मामृत्यूच्या फेऱ्यातून बाहेर पडतो.
हो, आणि अविनाशी पदाला म्हणजे मोक्षाला प्राप्त होतो.
ही स्थिती कधी येते?
जेव्हा मनातले सगळे मोह नाहीसे होतात, वैराग्य येतं, आत्म्याचं ज्ञान स्पष्ट होतं, तेव्हा बुद्धी आपोआप परमात्म्यात स्थिर होते. ती समाधीची अवस्था आहे. तेव्हा पूर्ण योगस्थिती प्राप्त होते.
हे सगळं ऐकल्यावर अर्जुनाच्या मनात साहजिकच प्रश्न येतो.
कोणता प्रश्न?
की ठीक आहे, ही अशी स्थिती आहे, पण जो माणूस या स्थितीत पोचला आहे त्या स्थितप्रज्ञाला ओळखायचं कसं?
हां.
म्हणजे त्याची लक्षणं काय? तो कसा बोलतो, कसा बसतो, कसा चालतो, जगात वावरतो कसा तो?
बरोबर. हा अर्जुनाचा प्रश्न आहे.
आता श्रीकृष्ण स्थितप्रज्ञाची, म्हणजे ज्याची बुद्धी किंवा प्रज्ञा स्थिर झाली आहे अशा ज्ञानी व्यक्तीची लक्षणं सांगायला सुरुवात करतायत.
काय आहे पहिलं लक्षण? पहिलं आणि महत्वाचं लक्षण म्हणजे ज्याच्या मनातल्या सगळ्या कामना, सगळ्या इच्छा पूर्णपणे नाहीशा झाल्या आहेत.
म्हणजे त्याला काही हवंसं वाटत नाही.
नाही, आणि तो बाहेरच्या कशात सुख शोधत नाही, तर आपल्या आत्मस्वरूपातच संतुष्ट राहतो. तो आतून आनंदी असतो, तो स्थितप्रज्ञ.
हे झालं आतलं लक्षण. बाहेरून कसं ओळखायचं?
बाहेरून असं की दुःखाची परिस्थिती आली तरी तो खचून जात नाही, विचलित होत नाही आणि सुख मिळालं तरी त्याला चिकटून राहत नाही, त्याची आसक्ती ठेवत नाही.
आणि त्याच्या मनात
काम म्हणजे वासना, क्रोध आणि भय यांना थारा नसतो. तो या विकारांपासून मुक्त असतो.
तो सगळ्यांशी समान वागतो का?
हो, तो चांगल्या वाईटात भेद करत नाही. म्हणजे कुणी चांगलं वागलं म्हणून हुरळून जात नाही, वाईट वागलं म्हणून द्वेष करत नाही. जसा चंद्र आहे ना, तो चांगल्या जागेवर पण प्रकाश देतो आणि वाईट जागेवर पण.
तसा तो समभाव ठेवतो.
अगदी. त्याचं चित्त कधी बदलत नाही, स्थिर असतं.
आणि सगळ्यात महत्वाची कसोटी कोणती सांगितलीये?
इंद्रिय निग्रह, म्हणजे इंद्रियावरचा ताबा. ज्ञानेश्वर इथे ती कासवाची उपमा देतात, जी खूप प्रसिद्ध आहे.
हो, कासव जसं आपले पाय, मान आत ओढून घेतं.
बरोबर. धोक्याची जाणीव झाली की ते जसं आपले सगळे अवयव कवचाच्या आत सुरक्षित करून घेतं, तसा स्थितप्रज्ञ आपली इंद्रिय आपल्या ताब्यात ठेवतो.
म्हणजे इंद्रिय त्याला विषयांमागे ओढू शकत नाहीत.
नाही, त्याची प्रज्ञा, त्याची बुद्धी स्थिर झालेली असते.
पण श्रीकृष्ण येथे एक व्यावहारिक अडचण सांगतात ना, जिभेबद्दल.
हो, ती एक फार सूक्ष्म गोष्ट सांगितली आहे. ते म्हणतात, बाकीची इंद्रिय आवरता येतील कदाचित, डोळे, कान वगैरे, पण जीभ आवरणं कठीण आहे.
का?
कारण अन्नाशिवाय आपण जगू शकत नाही, त्यामुळे चवीचा संबंध येतोच. ज्ञानेश्वर म्हणतात, जसं झाडाची वरची पालवी कितीही खुडली पण मुळाला पाणी मिळत राहिलं तर ते झाड वाढतच राहतं.
तसे जिभेमुळे मनात विषयांविषयीची गोडी वासना टिकून राहते.
हो, ती पूर्णपणे कधी जाते? जेव्हा परब्रह्माचा साक्षात्कार होतो, जेव्हा मीच ते ब्रह्म आहे, सोहमभाव ही जाणीव दृढ होते, तोपर्यंत धोका असतोच.
म्हणजे मोठे साधक पण फसू शकतात.
हो, श्रीकृष्ण म्हणतात की इंद्रिय इतकी बलवान आहेत की ती प्रयत्न करणाऱ्या विवेकी माणसालाही जबरदस्तीने ओढून नेतात. जशी एखादी हळळ मांत्रिकाला भुलवते तसं. ऋद्धी सिद्धींच्या रूपाने विषय येतात आणि साधकाला अडकवतात.
मग यावर उपाय काय? यातून सुटायचं कसं?
उपाय आहे अनासक्ती आणि परमात्म्याबद्दलची निष्ठा, भक्ती. जो सगळ्या विषयांमधली आसक्ती सोडून देतो, इंद्रियांना पूर्णपणे जिंकतो, ज्याचं मन विषय सुखाने भुलत नाही, जो आत्मज्ञानात रमतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो माझं म्हणजे परमात्म्याचा विस्मरण होऊ देत नाही, तोच खरा योगनिष्ठ.
म्हणजे फक्त बाहेरून त्याग करून उपयोग नाही.
नाही, मनात जर वासना असेल तर बाहेरून कितीही त्याग केला तरी संसार तसाच राहतो. ज्ञानेश्वर म्हणतात, विषाचा एक कणही मारक असतो, तशी विषयाची अगदी सूक्ष्म आठवण सुद्धा विवेकाचा नाश करू शकते.
श्रीकृष्ण तर ती पूर्ण साखळीच सांगतात.
कसं एका छोट्या विचारातून शेवटी सर्वनाश होऊ शकतो.
हो, ती खूप महत्वाची आहे. सुरुवात होते विषयांच्या चिंतनाने, नुसत्या विचाराने.
त्यातून काय होतं?
त्यातून त्या विषयांबद्दल आसक्ती म्हणजे संगती निर्माण होते.
मग?
संगतीतून ती गोष्ट मिळवण्याची इच्छा म्हणजे काम निर्माण होतो.
आणि इच्छा पूर्ण झाली नाही तर?
तर क्रोध येतो.
क्रोधातून?
संमोह म्हणजे अविवेक. काय बरोबर काय चूक हे कळत नाही, बुद्धिभ्रष्ट होते.
त्यामुळे?
स्मृतिभ्रंश होतो, म्हणजे काय करायला हवं, आपलं ध्येय काय हे सगळं विसरून जातो माणूस.
आणि शेवटी?
बुद्धीचा नाश होतो आणि बुद्धी नष्ट झाली की त्या माणसाचा सर्वनाशच होतो.
बापरे, म्हणजे सुरुवात होते फक्त एका विचाराने.
अगदी. जशी एक लहानशी ठिणगी पण अख्ख्या त्रिभुवनाला जाळू शकते, तसं विषयांचं अगदी थोडंसं चिंतनसुद्धा मोठ्या अधपतनाला कारणीभूत ठरू शकतं.
म्हणून काय करायला हवं?
विषय मनातून पूर्णपणे काढून टाकायला हवेत. मग राग आणि द्वेष आपोआप नाहीसे होतात.
आणि रागद्वेष गेले
की मग इंद्रिय जरी विषयात वावरली तरी ती माणसाला बांधू शकत नाहीत, कारण आसक्तीच राहिलेली नसते. जसा सूर्य जगात सगळीकडे फिरतो पण कशाला चिकटत नाही, कशाने लिप्त होत नाही, हो, तो आत्मज्ञानात रमलेला असतो.
तसा तो माणूस होतो.
त्याला सगळीकडे आत्माच दिसतो. पाणी जसं पाण्यात बुडू शकत नाही किंवा अग्नी जसा अग्नीला जाळू शकत नाही, तसा तो विषयांमुळे लिप्त होत नाही. त्याची प्रज्ञा अचल राहते.
जिथे अशी स्थिरता आहे तिथे प्रसन्नता असणारच.
हो, आणि जिथे चित्तात अशी अखंड प्रसन्नता आहे तिथे संसार दुःख कसला प्रवेश करणार? ज्ञानेश्वर म्हणतात, ज्याच्या पोटात अमृताचा झरा आहे त्याला भूक तहान कशी लागेल?
खरे, हृदय प्रसन्न असेल तर दुःख कुठे उरणार?
नाही उरणार. बुद्धी आपोआप परमात्म्यात स्थिर होते. जसा वारा नसताना दिवा शांत स्थिर तेवत असतो, तसा तो योगी आत्मस्वरूपात स्थिर असतो.
आणि ज्याच्याकडे ही योगबुद्धी नाही, ज्याचं मन असं स्थिर नाही, त्याचं काय?
तो इंद्रियांच्या आहारी जातो आणि इंद्रिय त्याला विषय समुद्रात बुडवतात.
त्याला शांती मिळत नाही?
नाही. जिथे स्थिरता नाही तिथे शांती कशी असणार? आणि जिथे शांती नाही तिथे सुख कसं मिळणार? श्रीकृष्ण म्हणतात, जर विस्तवात बीज उगवलं तरच अशांत माणसाला सुख मिळेल.
म्हणजे अशक्य आहे.
हो, म्हणून मनाची चंचलता हेच सगळ्या दुःखांचं मूळ आहे. इंद्रियांना आवर घालणं खूप गरजेचं आहे. नाहीतर काय होतं, ज्ञानेश्वर म्हणतात, एखादी नाव वादळातून वाचून किनाऱ्याला लागतेय, पण ऐनवेळी पुन्हा वाऱ्याचा झोत येतो आणि ती बुडते.
तसं होतं.
तसं होतं. ज्ञानाच्या जवळ आलेला माणूससुद्धा इंद्रियांच्या मोहामुळे पुन्हा संसार दुःखात पडतो.
म्हणून पुन्हा एकदा श्रीकृष्ण जोर देऊन सांगतात
की स्वतःवर आणि इंद्रियांवर ताबा मिळवणं हेच खरं सार्थक आहे.
पुन्हा ती कासवाची उपमा.
हो, ज्याची इंद्रिय ताब्यात आहेत त्याचीच बुद्धी स्थिर झाली आहे असं समजावं. ते फार सुंदर आहे. श्रीकृष्ण म्हणतात, जे सर्वसामान्य लोकांसाठी रात्र आहे.
म्हणजे?
म्हणजे आत्मज्ञानाबद्दलचं अज्ञान. आत्मा काय आहे हे त्यांना कळत नाही, त्यांच्यासाठी ती रात्र आहे.
पण योग्यासाठी?
पण योग्यासाठी तो दिवस असतो.
त्याला आत्म्याचं स्पष्ट ज्ञान झालेलं असतं.
आणि उलट?
आणि उलट, जे सर्वसामान्य लोकांसाठी दिवस आहे, म्हणजे जगातले व्यवहार, पैसा, सत्ता, मान अपमान, प्रपंच, ते सगळं योग्यासाठी रात्रीसारखं आहे. म्हणजे तो त्यात रमत नाही, त्यापासून अलिप्त असतो.
म्हणजे तो जगात असून नसल्यासारखा असतो.
अगदी. तोच खरा उपाधिरहित, स्थिर बुद्धी असलेला मुनीश्वर.
त्याला ओळखण्याची आणखी एक खूण सांगितली आहे, समुद्राची उपमा.
हो, ती पण अप्रतिम आहे. जसा समुद्र असतो ना, पावसाळ्यात हजारो नद्या त्याला येऊन मिळतात, पण तो आपली पातळी सोडून बाहेर वाहत नाही.
आणि उन्हाळ्यात नद्या आटल्या तरी?
तरी तो आटत नाही, त्याची पातळी कमी होत नाही, तो जसाचा तसा राहतो.
तसा योग्य असतो.
तसा योगी असतो. त्याला कितीही ऋद्धिसिद्धी म्हणजे अलौकिक शक्ती मिळाल्या तरी तो हुरळून जात नाही, क्षुब्ध होत नाही आणि काही मिळालं नाही तरी तो दुःखी होत नाही.
तो आपल्या आनंदात असतो.
तो आपल्या आत्मसुखात स्थिर असतो. त्याला या सिद्धी आल्या काय आणि गेल्या काय, काही फरक पडत नाही.
जसा सूर्य असतो, त्याला दिव्याची गरज नसते आणि अंधाराची भीती नसते.
बरोबर. ज्ञानेश्वर म्हणतात, जो इंद्राच्या वैभवाला सुद्धा गवतासारखं मानतो, तो असल्या सामान्य ऋद्धिसिद्धींमध्ये कसा रमेल?
किंवा जो अमृतालाही नावं ठेवतो तो कांजी पीळ का?
नाही पेणार. तसा ज्याला आत्मसुखाचीच सवय लागलीये, तो या सांसारिक किंवा तथाकथित अलौकिक सुखांच्या मागे लागत नाही.
जिथे स्वर्गसुख पण काहीच नाही वाटत, तिथे या सिद्धींची काय किंमत?
काहीच नाही. असा जो आत्मज्ञानाने संतुष्ट आहे आणि परमानंदाने पुष्ट झाला आहे, तोच खरा स्थितप्रज्ञ.
मग याची अंतिम स्थिती काय आहे?
तो स्थितप्रज्ञ अहंकार म्हणजे मीपणा आणि कामना म्हणजे इच्छा या दोन्ही गोष्टी सोडून देतो. आणि मग तो विश्वरूप होऊन जगात वावरतो. म्हणजे त्याला सगळीकडे स्वतःच दिसतो आणि स्वतःमध्ये सगळं विश्व दिसतं.
हीच ब्रह्मस्थिती आहे का?
हो, हीच ती अमर्याद ब्रह्मस्थिती आहे. या स्थितीत एकदा माणूस पोचला की तो पुन्हा मोहात पडत नाही.
आणि मृत्यूच्या वेळीही?
मृत्यूच्या वेळीही त्याचं चित्त व्याकुळ होत नाही, शांत असतं. त्यामुळे तो सहजपणे परब्रह्मात विलीन होतो.
हे सगळं श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलं असं संजय धृतराष्ट्राला सांगतो.
हो, पण इथे एक गंमत होते. हे सगळं ऐकल्यावर अर्जुनाच्या मनात काय येतं माहितीये?
काय?
त्याला वाटतं की श्रीकृष्ण तर कर्माला, विशेषतः फळाची अपेक्षा ठेवून केलेल्या कर्माला वाईट म्हणत आहेत, ज्ञानाला श्रेष्ठ म्हणत आहेत. म्हणजे याचा अर्थ आता युद्ध वगैरे करायची गरजच नाहीये, ज्ञान मिळवणं जास्त महत्वाचं आहे. तो मनातल्या मनात खुश होतो की चला, युद्ध टळलं.
अरे!
म्हणजे त्याचा गैरसमज झालाय.
हो.
आणि याच गैरसमजातून त्याच्या मनात पुढचा प्रश्न निर्माण होतो, जो मग तिसऱ्या अध्यायाचा विषय बनतो.
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की हा पुढचा संवाद तर खूप महत्वाचा आहे.
सर्व धर्मांचं माहेरघर आहे आणि विवेकरूपी अमृताचा सागर आहे, जे स्वतः श्रीकृष्ण सांगणार आहेत.
हां, अगदी. तर आज आपण ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायाच्या आधारे अर्जुनाचा तो सुरुवातीचा गोंधळ, त्याचा विषाद पाहिला आणि त्यावर श्रीकृष्णाने केलेला उपदेश, आत्म्याचं अविनाशी स्वरूप, स्वधर्माचं महत्त्व.
हां. आणि मग बुद्धियोग म्हणजे निष्काम कर्मयोग आणि स्थितप्रज्ञ माणसाची लक्षणं, हे सगळं आपण पाहिलं.
यातले महत्त्वाचे मुद्दे म्हणजे आत्मा नित्य आहे, देह अनित्य आहे, त्यामुळे देहासाठी शोक करू नये.
बरोबर.
आणि कर्म करायचं पण फळाची अपेक्षा न ठेवता समत्व बुद्धीने.
हो.
आणि स्थितप्रज्ञाची ती स्थिरता, अलिप्तता, इंद्रिय निग्रह आणि आत्म्यात रममाण होणं हे सगळं खूप महत्वाचं आहे.
ज्ञानेश्वर आणि कृष्णाने ज्या उपमा वापरल्या आहेत त्या तर
अप्रतिम. त्यांना संकल्पना एकदम स्पष्ट होतात.
नक्कीच. आपल्या रोजच्या जगण्यात जे संघर्ष येतात, कर्तव्य काय, मोह काय, काय करावं, काय टाळावं.
सुखदुःखात कसं स्थिर राहावं, या सगळ्यावर हे चिंतन नक्कीच प्रकाश टाकतं.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की श्रीकृष्ण अर्जुनाला आप्तस्वकीयांच्या मोहापायी, म्हणजे एका चुकीच्या करुणेपायी निष्क्रिय होऊ नको म्हणून सांगतात, युद्ध कर म्हणतात.
हो.
पण त्याचवेळी स्थितप्रज्ञाचं वर्णन करताना तो भूतमात्रांवर दया करणारा, सदय पण अलिप्त असतो असं सांगतात.
हां, बरोबर आहे.
मग हे युद्धासारखं कठोर कर्तव्य आणि स्थितप्रज्ञाची ती अलिप्त दया किंवा करुणा यांचा मेळ कसा घालायचा? म्हणजे इथे करुणा या शब्दाचे नेमके अर्थ काय असू शकतात, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
खरंय. यावर आपण पुढच्या वेळी नक्की विचार करू शकतो.
रामकृष्ण हरी. जर हा भक्तिमय व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा पाठिंबा आमच्यासाठी.